नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. अनेक पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतात. स्थानिक लोकांना पर्यटनामुळे रोजगार मिळालाय. दर दिवशी हजारो पर्यटकांची या ठिकाणी उपस्थिती असते. गोंदिया शहरापासून सत्तर किलोमीटर दूर अंतरावर असलेला नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पर्यटकांसाठी आकर्षणाचा बिंदू ठरतोय. अनेक नागरिक दरदिवशी फिरण्यासाठी आपल्या चिमुकल्या मुलांना घेऊन आनंद देण्यासाठी या राष्ट्रीय उद्यानाला भेट देत असतात. त्यामुळे या ठिकाणी रोजगाराची नवी संधी देखील उपलब्ध झालेली आहे.
इथं फिरण्यासारखं खूप सारं आहे नवेगाव बांधमध्ये. छोट्या मुलांसाठी फिरां फिरायला घोडे आहेत, वरून उंट पण आहे, रेलगाडी आहे आणि मोठ्यांसाठी पण इथे छान असं फिरण्यासारखं बोटिंग पण आहे. छान थंड वातावरण आहे. खूप छान वाटलं आम्हाला इथे आलो तर आम्ही फिरायला.